आपल्या गावचे सरपंच दीपक राव मोरे यांनाही विनंती करतो त्यांनी पुढे येऊन मुखाभिषेक करून सर्व गावकऱ्यांनी मोलाचा असा सहभाग आहे आणि या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं लोक समाजकर्तकांनी परळी या ठिकाणी विटंबना केली आहे आपल्या या नेत्यांची त्यांच्या निषेध आपण या ठिकाणी मुखाभिषेक करून त्या ठिकाणी आपला हा कार्यक्रम पार पाडणार आहे सर्वप्रथम सोहळा परिदान केलाय त्या ठिकाणी त्यांनी सुरुवातीला आणि ज्येष्ठ नागरिक त्याचबरोबर सरपंच दीपकराव मोरे त्यांना विनंती करतो की या ठिकाणी करायचा आहे ओम शिवाय नम आपल्या गावचे सरपंच आदरणीय दीपक भैया बोडे यांच्या वतीनं काही क्षणामध्ये अभिषेकाला सुरुवात होत आहे अभिषेकाला लगेच सुरुवात करायची भाय साहेब सरपंच आदरणीय ओ नम शिवाय गंगेजे गोदावरी नर्मदा हरि ओम नम शिवाय देवा गणपते आज आपल्या कार्यक्रमामध्ये असा हा भंडी दिव्य आपल्या या सन्माननीय आमदार खासदार अभिषेक या ठिकाणी जो अभिषेक होत आहे तरी या ठिकाणी आपले पत्रकार आदरणीय सन्माननीय प्रकाश साहेब त्यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं त्याबद्दल त्यांचाही हार्दिक आज आमच्या या कारी गावामध्ये स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्याराला जे मकोका लागला त्याच्या मकोका लागल्यामुळं काही परळीतील समाजकंडकांनी त्यांच्या प्रतिनिधीचं निलंबन केल्यामुळं त्या ठिकाणी कारी गावाच्या वतीनं त्या ठिकाणी आम्ही सर्व मनोजदा जरांगे पाटील असतील संतोषांना मनोजदा जरांगे पाटील त्याचबरोबर सुरेशांना धस प्रकाशदादा सोळंके बजरंग बप्पा सोनवणे त्याचबरोबर संदीप भाई शिरसागर यांच्या प्रतिमेचं जे विटंबन झालं त्याचा निषेध म्हणून गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी दुग्धाभिषेक त्यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करून त्या ठिकाणी या ठिकाणी आपण सहकार्य म्हणून या ठिकाणी नाणे परळीचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे अमर रे अमर रे अमर रे अमर रे कराडला फाशी वाल्मिक फाशी पाटील तुम्ही बडो